सुरत येथून साखरपुड्याचा कार्यक्रम आटपून परत येत असताना भरधाव कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने झालेल्या भीषण अपघातात उमराणे तालुका देवळा येथील विवाहितेसह साखरपुडा झालेला तरुण आणि त्याची आई जागीच ठार झाले. या हृदयद्रावक घटनेने उमराणे आणि मालपूर परिसरावर शोककळा पसरली आहे. या भीषण अपघातात प्रतिभा गणेश पगारे वय अठ्ठावीस वर्ष राहणार उमराणे, विजय रघुनाथ जाधव वय सव्वीस वर्ष आणि त्यांची आई प्रमिला रघुनाथ जाधव वय पंचावन्न वर्ष राहणार मालपूर कासारे या तिघांचा जागीच मृत्यू झाला. तर महेंद्र जाधव आणि संकेत जाधव हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार उमराणे येथील माऊली मेन्स पार्लरचे संचालक गणेश पगारे हे पत्नी प्रतिभा यांच्यासह कार क्रमांक एम एच पंधरा बी एफ अठ्ठ्याऐंशी चौदाने मालपूर कासारे येथील पत्नीचा चुलत भाऊ विजय जाधव यांच्या साखरपुड्यासाठी सुरतला गेले होते. दुपारी साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडल्यावर रात्री सर्वजण परत येत असताना मध्यरात्रीच्या सुमारास साक्री तालुक्यातील कातरणी गावाजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव कार दुभाजक तोडून पुलावर जाऊन धडकली. धडक इतकी जबरदस्त होती की प्रतिभा पगारे, नव्याने साखरपुडा झालेला विजय जाधव आणि त्याची आई प्रमिला जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात महेंद्र व संकेत जाधव गंभीर जखमी झाले, तर कारमध्येच असलेले प्रतिभा पगारे यांचा चार वर्षांचा मुलगा वल्लभ आणि सहा वर्षांची मुलगी कार्तिकी सुदैवाने बचावलेत. अपघाताची वार्ता समजताच उमराणे व मालपूर परिसरात एकच खळबळ उडाली. नाभिक समाजातील कार्यकर्ते तात्काळ साक्री येथे धावून गेले. आज दुपारी प्रतिभा पगारे यांच्या पार्थिवावर उमराणे येथे तर विजय व प्रमिला जाधव यांच्या पार्थिवावर मालपूर कासारे येथे अंत्यसंस्कार पार पडले. तिघांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.